नाही, आत्ताचं जे बांधकाम आहे त्याच्या संदर्भात
नाही, मी तुम्हाला विषय असा आहे की आम्ही फक्त आत्ताच्या बांधकामासंदर्भात नाही बोलत आहोत, आम्ही संपूर्ण संपूर्ण नैना प्राधिकरणासंदर्भातला जो विषय आहे त्याबद्दल आम्ही बोलतोय.
मी काय म्हणलं, नाही नाही मी आम्ही फक्त आत्ताच्या बांधकामापुरतं आलेलो आहे. नाही नाही संपूर्ण आत्ताच्या बांधकामापुरतं आलेलो आहे आम्ही.
तुम्ही बोलून घ्याल आधी का मी बोलू?
मी ते सांगतो, हा आत्ताच्या बांधकामापुरतं आलोय.
मग तुम्ही बोलून घ्या आधी, चला नंतर आपण
आत्ताच्या बांधकामाची जर काही परमिशन वगैरे असेल तर ती दाखवा फक्त.
हा, आम्ही जे आलोय ना फक्त एका बांधकामाकरिता आलो नाहीये, आम्ही संपूर्ण झालं ना तुमचं बोलून, तुम्ही मध्ये का बोलता, मध्ये मध्ये नका बोलू,
आम्ही फक्त एका बांधकामापुरतं. हा झालं ना, थांबा थांबा, उलट बोलू नका,
हो जरा
तुमचं बोलून घ्या,
उलट बोलू नका.
तुम्ही हो
तुमचं पूर्ण बोलून घ्या, मग मी बोलेन, मध्ये बोलू नका.
हा, मग मी हे सांगतोय.
जरा शिस्तीत
बोला तुम्ही आम्हाला
हा मी हा मी
बोला.
आधी
बोलतो, ऐका आता.
एका
तुम्ही बोला.
तुमचं
बांधकामामध्ये आले
हा,
नुसतं एका बांधकामासाठी ना
म्हणजे काय तुम्ही समज काय
हे तुम्ही
आम्हाला
एक बांधकाम
असं आहे त्यांना सांगितलं,
शिस्त वापरा, नाही तर आमच्यावर लय छल चाललाय, जामच आम्हाला त्रास झालाय.
एका बांधकामामध्ये म्हणजे काय? आणि तुमचा काय अधिकार हो एका बांधकामामध्ये?
दहा वर्ष आम्ही त्रास घेतो तरी तुम्ही सा- आम्हाला सपोर्ट नाही करत.
हा अधिकार काय तुमचा?
ठीक आहे, माझं एकच म्हणणं आहे.
थांबा ना सर, मग त्यांना
तुम्ही एका बांधकामामध्ये आणता.
पाटील पाटील
एका बांधकामासाठी आल्यात तर मग दुसरे आमचं चाललं काय?
तुमचं नाव काय?
बळीराम पाटील माजी सरपंच इथला.
बळीराम पाटील. हा ठीक ठीक आहे, चालेल ना.
तुम्ही तुम्ही बोलून घ्या, तुमचं बोलून घ्या, नंतर आमचं मत पण ऐका ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे?
माझं म्हणणं
म्हणजे तुमची दादागिरी चालली आमच्यावर, शेतकऱ्यांच्यावर
कोण बोलणार आहे?
शब्द काय दादागिरी नाही, मग तुझा शब्द कसा आहे?
दादागिरी चालली तुमची. हा
मी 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 सांगतो, मी सगळ्यांसाठी आलेलो नाहीये.
तू सरळ सांगतो एक कामासाठी आले.
मी आता फक्त एका बांधकामापुरता आलेलो आहे.
हा,
हो ते पण करून देणार नाही.
त्यानंतर परत
एका
आम्ही आपणास हे
एक
बांधकामात म्हणजे काय?
सांगतोय, आम्ही आपणास हे हे सांगतोय
बांधकाम तुला का तोडून देऊ का ते?
हा
की उपोषणाच्या काळामध्ये दहा दिवस आमची मंडळी उपोषणाला होती
तू ये
परमिशन घेतलं म्हणजे तुम्ही देता का परमिशन?
अन्नाच्या विना. त्यावेळेस एमडी साहेबांकडे एक बैठक झाली. एमडी साहेबांच्या बैठकीमध्ये एसीबी, बीसीबी साहेब, सिनियर पी I तिन्ही पोलीस स्टेशनचे होते. त्या ठिकाणी एमडी साहेबांनी सांगितलं क्लिअर कट, जोपर्यंत मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा होत नाही, पालकमंत्र्यांशी चर्चा होत नाहीये, तोपर्यंत आम्ही कुठेही कशा पद्धतीने येणार नाही, हे स्पष्टपणाने सांगितलेलं कोणी आहे? एमडी साहेबांनी.
आहे का रिटर्न मध्ये?
रिटर्न म्हणजे म्हणजे तुम्ही तुमच्या मुखात तुरंतच देणार का?
रिटर्न मध्ये आहे का? तुम्ही माझ्याकडे रिटर्न मध्ये आलेलं नाही.
तिथं चर्चे त्या चर्चेचा भाग आहे.
मी शासनाचा कर्मचारी आहे, तेच म्हणतोय ना,
आम्हाला आम्हा मंडळींना तुम्ही तुमच्या तुमच्या बैठक ही जी बैठक आहे ही बैठक नैनाच्या ऑफिसमध्ये झालेली आहे.
मला रिटर्न मध्ये पाहिजे.
त्याचे साक्षीदार लांडगे साहेब पण आहेत, त्याचे साक्षीदार अनिल पाटील साहेब आहेत.
मी काय म्हणलं, मला रिटर्न मध्ये आहे का?
काय रिटर्न मध्ये ते तुमच्या समोर मंडळींमध्ये आहे, ते तुम्हा मंडळींमध्ये आहे.
मग रिटर्न मध्ये द्या. मी काय म्हणतोय, कायदा तुम्ही कायद्याने बोलता ना, कायद्याने बोलतो ना.
तुमच्या एमडी साहेबांनी दिलेला हा शब्द आहे.
एम डी सरांना आज सकाळी कॅरी ऑन आहे, ऐकून घ्या.
तुम्ही तुम्ही सर्वांना म्हणजे म्हणजे तिथे आमची येऊन दिशाभूल केली का?
मी परत आहे ना, मी काय म्हणलं, मला का कागद दाखवा. ते तुम्ही, मी काय म्हणलं, अहो मी काय म्हणलं, कागद बोलतो, कागद बोलतो, मला
आम्हाला एमडी साहेबांनी शब्द दिलेला आहे, तुमच्या ऑफिसमध्ये शब्द दिलेला आहे. Clear cut.
तुम्ही म्हणता रिटर्न मध्ये पाहिजे, आता आमच्याकडे रिटर्न नाही, काय करणार तुम्ही आता?
परमिशन दाखवा. हा, आम्हाला निष्कासन करायचं, तुम्ही जर अडवलं तर आम्ही गुन्हा दाखल करणार.
करा दाखल,
हा
आहे.
हो गुन्हा दाखल करतो म्हणजे काय?
तुम्हाला तुमच्या
तयार आहो,
हा
ऑफिसमध्ये दिलेला शब्द आहे तो.
गुन्हा तयार बिंदास आहे.
गुन्हा दाखल करतो म्हणजे तुमच्या बापाची जागा आहे का
तुमच्या बैठकीला
मी काय म्हणलं,
तुमच्या?
तुम्ही त्या ऑफिसला होते का त्यावेळेस?
हा
माझ्याकडं माझ्याकडे
आपण त्या ऑफिसला होतात का?
हो काय हो तुम्ही तुमचा अधिकार काय पण तुमचा सातबारा तुम्ही आमच्या हातावर केला का?
मला सांगा एक मिनिट, दोन मिनिटं बघा, ऐका, राहिला एक विषय, आणखी आणखीन एक विषय
सातबारा कुणाचं नाव आहे दाखवा.
अरे दादागिरीची भाषा करताय तुम्ही.
राहिला.
दादा म्हणजे डायरेक्ट जमीन आहे आमच्या, तुम्ही काय करता?
आहे, कोणी शेळी पालन करतोय, कोणी पालन करतोय, त्याला काय परमिशन आहे ते आम्हाला माहिती आहे.
मागे चला.
हा, ते सगळं देऊ आम्ही.
हे बघा.
अरे हा तुमच्या डिटेल्स काय तो?
अजिबात नाही. एवढं माहिती असून तुम्ही करता. या सगळं नाही, सगळं सगळे गा- तिकडे शंभर, तिकडे दहा हजार लोक आहेत ना. चला.
हे हे अधिकाऱ्याच्या असल्या भाषा असतील तर
आम- आमचा जर गरिबांचा विचार नसेल करत तर तुम्ही पाप फेराल कुठे?
भांगरे.
आमचा जर विचार गरिबांचा नाही करत, तुम्ही पाप फेराल कुठं? आपल्या बापाचा जमीन असं
तुमच्याकडे आमची रिटर्न काय कधी आहे जमीन?
असं चालणार नाही.
परत हो, तुम्हाला आता माहिती नाही.
सोडायच्या सुविधा दिल्या तर.